नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपण पावसाळी कांद्याला दोन महिन्यानंतर काय स्प्रे घेणार आहोत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, कांद्याची पात एकदम वाढलेली आहे, जांग जमलेली आहे. तर मित्रांनो, याला आपण खाली वाढवण्यासाठी, पोचवण्यासाठी कोणता स्प्रे घ्यायचा ते आपण बघू. मित्रांनो, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर घरटा कंपनीचं चमत्कार नावाने येतं मित्रांनो, ते दोनशे लिटरसाठी पाचशे एम एल आणि I C L कंपनीचं झिरो चौवेचाळीस चौवेचाळीस ऑक्साईड फॉर्ममध्ये झिरो झिरो चौवेचाळीस चौवेचाळीस चव्वेचाळीस टक्के फॉस्फरस आणि चौवेचाळीस टक्के पोटॅश येतो मित्रांनो. त्याने आपलं कांदा खाली सुटेल पण आणि जांग कलर पण येईल मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, त्याचं प्रमाण दोनशे लिटरसाठी I C L कंपनीचं झिरो चौवेचाळीस चौवेचाळीस साडेसातशे ग्रॅम आणि घरटा कंपनीचं प्लांट ग्रोथ रेग्युलेटर चमत्कार दोनशे लिटरसाठी पाचशे एम एल. त्याने आपलं कांदा खाली सुटेल पण मित्रांनो आणि कलर साईज एकदम जोरात जोरात येऊन जाईल मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.